मेंबर तो मेंबर याला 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 सगळं माहिती आहे.
पालकमंत्री पालकमंत्री आपले आहेत, त्यांच्याकडे पोलीस आहेत.
ज्या वार्डात शुक्रपेठेत लाथा खाल्ल्या ना, त्याच माणसाला नगरसेवक केलं. ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून पंच्याहत्तर सालापासून लढलो ना, ती बाई महापौर झाली, तिचं तिकीट कट झालं. कोण आहे जबाबदार? आहे का जबाबदार कोण?
प्रवेशाच्या बाबतीमध्ये कसं विचारणा विश्वासात घेतलं जातं, कधी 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 अचानक अशा प्रकारचे पण निर्णय होतात आणि प्रदेशाध्यक्षांच्या संमतीने या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामध्ये इथून पुढे प्रदेशाध्यक्षांना विचारून, त्यांना कळवून, त्यांच्याशी सल्लामसलत करूनच अशा प्रकारचे निर्णय होतील, अशा प्रकारची दक्षता आम्ही नक्की घेऊ. या या बाबतीमध्ये प्रदेशाध्यक्षांशी बोलू आम्ही आणि प्रदेशाध्यक्षांना कळवू की बाबा असे असे प्रवेश होत आहेत. आता पण अनेक लोक प्रदे प्र पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. प्रदेशाध्यक्षांशी बोलू, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. भारतीय जनता पार्टीने जे प्रदेश लेवलवरती प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता तो काही इतर पक्षातले असू देत किंवा भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले पण कार्यकर्ते असू देत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती येण्याची. त्या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्षांना आम्ही त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि प्रदेशाध्यक्षांनी हा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा शहर पातळीवरचा किंवा आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून घेतलेला निर्णय नसून प्रदेशाध्यक्षांच्या परवानगीने हा आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे तो आता त्यांनी जे मला पत्र दिलेलं आहे, त्यांच्या भावना त्या त्यांनी मला कळवलेल्या आहेत, ते आम्ही पत्र प्रदेशाध्यक्षांना पाठवू. त्याच्यावरती प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील ते ते त्या कार्यकर्त्यांना पण, त्या पदाधिकाऱ्यांना पण आणि तुम्हाला सगळ्यांना पण कळवण्यात येईल. आता ते म्हणाले की माननीय पालकमंत्र्यांनी हा विषय त्यांना भेट द्यावी आणि तो विषय समजून घ्यावा. तर मी पण हा विषय समजून घेईन, पालकमंत्र्यांच्या पण कानावर घालेन आणि खरोखरच त्या स्वयंसेवकावरती असा काही प्रसंग ओढवलेला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करून त्या बाबतीमध्ये शहानिशा करून त्यांच्यावरती पुढे निर्णय घेऊ आम्ही.
ते म्हणजे इन्फॉर्म होत नाही काही तडीपार.
तिकीट देताना प्रदेशाध्यक्ष आणि आमचे स्थानिक कमिटी असती, त्याबरोबर आमच्या पालकमंत्री असतील किंवा प्रदेशाचे नेते, संघटन मंत्री,
आमदार असतात सगळे, तिन्ही आमदार असतात, तीन मंत्री आमदार असतात.
तीन आमदार आहेत शहराचे, या सगळ्यांनी या तिकिटाच्या बाबतीमध्ये प्रत्येक मतदारसंघातले त्यांना त्यांना विश्वासात घेऊनच आपण तिकिटाचं वाटप करणार ना. असं तर काही होत नाही की शहर लेवलवरती शहराचे अध्यक्ष फक्त करतात असं नाही. सगळे आमदार त्या त्या विभागातले, त्याबरोबर संघटन मंत्री असतात, पालकमंत्री आणि मग प्रदेशाकडनं हे निर्णय होतात. त्यामुळे तिकिटं देताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तिकिटांचं वाटप केलं जातं.
प्रभाग क्रमांक पाच भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष, नूतन अध्यक्ष माननीय रोहिणताई तगोडकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो. जे परवा प्रभाग पाच म्हणजे जे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला. जे विरोधक आपले मोदी साहेबांना शिवाय दिले, फडणवीस साहेबांना शिवाय दिले, माननीय आमदार जोगे देशमुखला शिवाय दिले आणि भाजपचे उमेदवार पाडण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाच प्रवेश दिला. ज्या ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाथाबुक्क्यांनी लाकडा दांडक्याने मारहाण करून जखमी केला. त्याच गुंडाला, तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर प्रवेश दिला. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कार्य आमच्यासाठी जे काम करतात त्यांचं त्यांचं मन जरा खचलं, भारतीय जनता पार्टी खचला, आमचा अपमान झाला. आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आता ताईकडे आलो. नक्कीच ताई म्हणले तुमच्या भावना आम्ही प्रदेशात करू. आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे, त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे. जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचं त्यांचे गुन्हेगारी तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय सेवा संघाचा कार्य मोरे नावाच्या युवकाला ज्या बाळामध्ये जे मारहाण केली अमानुष, जो तो कार्यकर्ता पंधरा शिविलमध्ये शिविलमध्ये ऍडमिट होता, त्याला कोणी बघायला आलं नाही. ज्यांनी मारलं ज्याच्यावर गुन्हा दाखल, पेपरला बातमी गुन्हा दाखल झाला, त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळे त्या गोष्टीला आमच्या विरोधात आम्ही आज तिथे निवेदन द्यायला आलो. तडीपार गुंड बाळू गुंड बाळू तांबे नावाचा गुंड बाळ्यामध्ये दारू धंदा करतो, तो तडीपार आहे. राष्ट्रीय सेवा संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय, त्याचे गुण फौजदारी गुन्हा नोंद आहे. हो, आता तडीपारच आहे तो. चौकशी करा गोरे साहेबांनी, संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी मंत्री आहेत, त्यांच्या डिपार्टमेंट आहे, त्यांच्यावर सगळे रिपोर्ट असतात, त्यांनी रिपोर्ट घ्यावा. आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्त्याच्या अंदाज होता, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस शब्दावर आम्ही आज इथं आलो, कार्यकर्त्याला न्याय मिळेल अपेक्षा आलो. हो, संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून त्याच्यावर अमानुष मारहाण करून त्याच्या पाय फ्रॅक्चर केले, पंधरा दिवस सिव्हिलमध्ये ऍडमिट होता. आणि आणखी जे प्रवेश दिले सगळे त्यांचे रेकॉर्ड तपासा, पक्षाच्या विरोधात काम केले ते तपासा. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाळामध्ये पक्ष संघटनाची ताकद नसताना पक्ष वाढवला. आज पक्ष वाढवत असताना कुठलीही गरज नसताना पक्षामध्ये त्यांना याची आज भारतीय जनता पार्टी प्रस्थापित लोकांना डावलून सामान्य कार्यकर्ते प्रत्येक लोकसभा विधानसभेला लीड दिलेला आहे. जर लीड दिला असताना हे गुंडप्रवृत्तीचे लोक पक्षात का, असा आमचा सामान्य कार्यकर्ता सवाल आहे. ते मला त्या आमच्या वार्डापुरतं बोलतो, आम्हाला बाकीचं वरच्या लोक आम्ही बोलू शकत नाही. नाही नाही आम्ही सरळ सांगतो ना, आमच्या वार्डापुरतं आम्ही समस्या सांगालो, आम्ही शहरात राजकारण मोठे नाही. हो, आम्ही कार्यकर्ते खचला, भीती दाखवले, आमचं तिकीट फीस झालंय, पण फडणवीस शेप दिलाय, भीती दाखवले त्यांनी. मग आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही आज आलो. नाही ते आम्ही शहर लेवल काय बोलू शकत नाही. आम्ही वार्डातले छोटे कार्यकर्ते प्रभाग क्रमांक पाच मध्ये आम्हाला विश्वास प्रवेश देताना विश्वास घेतला म्हणून आम्ही सांगायला आलो त्यांना. पालकमंत्री आम्ही अजून भेटलो पण नाही, पालकमंत्री आम्हाला भेटले पण नाही, कधी चौकशी करायला नाही, कार्यकर्ता कोण आहे काय आहे, डायरेक्ट प्रवेश दिला गेला त्या लोकांना. आमचा प्रभाग पाच मधला विषय आहे, पाच मध्ये आम्ही काम करतो, आमच्या अन्याय झाला आम्ही शहर अध्यक्षाला भेटायला आलो. काय नाही, आम्ही पार्टीचं कामच करणार आहे. फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहानिशा करावी, त्यांचं त्यांचं गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं असं आमची विनंती. आमच्या प्रभाग पाच मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासात न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात न घेता त्यांना प्रवेश दिला तर आमचा विरोध आहे. शहर अध्यक्षांनी म्हणले तुम्ही सहा महिने झाल्यापासून आमच्यावर आला नाही का? हो खरं आहे, कारण कार्यकर्ता गचलाय, गेले सहा महिन्यापासून प्रवेश चालू आहे. जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तर आम्ही अगोदर कसं बोलायचं? जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र शहर अध्यक्ष भेटालो तर शहर अध्यक्षांनी सांगितले तुमच्या भावना मला कळल्यात, मी बी तुमच्या सगळे समदुःखी आहे, माझ्यावर बी अन्याय झाला महापौर असताना म्हणले आपण मिळून जाऊ चव्हाण साहेबांकडे म्हणले. तेव्हा आम्ही कार्यकर्ते छोटे होतो, आम्ही मतांचा अधिकार होता, त्या ज्या गोष्टी त्या आम्हाला झालेल्या आम्हाला काय माहित नाही. आम्ही प्रभाग क्रमांक पाच चे कार्यकर्ते आहोत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये चुकीचा निर्णय झालाय त्या संदर्भात आम्ही आलो. आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचं कार्य करणार, नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा ठेवतो.
आम्ही आज आपल्या शहराचे सन्माननीय अध्यक्ष साहेबांना निवेदनाद्वारे आमची व्यथा मांडण्यास इथे उपस्थित पूर्ण प्रभाग पाच मधून जे जे प्रामाणिक आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम केलंय, कष्ट केले, बूथ लेवलला थांबून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केले, असे सगळे निष्ठावंत आपल्या अध्यक्ष साहेबांना आम्ही आमचं गाऱ्हाणं किंवा आमची व्यथा मांडायला आलो. आणि शरद मॅडम यांनी पण आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमचं सगळे काय असेल मागण्या आम्हाला मला कळवा, आम्ही प्रदेश लेवलला कळवून तुमची मिटिंग लावते आणि आम्हाला न्याय द्यायचा पुरेपूर प्रयत्न करतो म्हणून अशा आम्हाला शरद मॅडम बोलले आहेत. मागण्या म्हणजे विषय काय, आता आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. गेल्या लोकसभेपासून, गेल्या एक वर्षापासून जे आता जी लोकांना प्रवेश दिलेला आहे, गेल्या एक वर्षापासून ज्यावेळेस काँग्रेसच्या लोकसभेचा उमेदवार होता त्यावेळेस काँग्रेस काँग्रेस म्हणून ही हीच लोक प्रचार करत होती. नंतर विधानसभेला चार महिन्यानंतर तुतारी तुतारी म्हणून आमच्या समोर नाचत होते. नंतर आठ महिने घड्याळ लावून फिरले, त्यांच्या काढा फेसबुक पोस्ट, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांनी फक्त आणि फक्त हे आउट घटक्याचा यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केविलवाना प्रयत्न केला. हा यांचा प्रयत्न म्हणजे फक्त दीड ते दोन महिन्यासाठी हे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षात फक्त आणि फक्त तिकीटासाठी आलेले आहेत ही लोक. यांना काही देणं घेणं नाही, पक्षाची विचारधारा यांना माहित नाही. आम्ही इतक्या दिवस प्रामाणिक काम केलं, रात ना दिवस घर जाऊन अक्षरशः प्रॉपर्टी विकून आम्ही लोकांची सेवा केली आणि भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक प्रचार केला. आमचं एवढंच मागणं आहे, आम्हाला काय कुणाचं काय देणं घेणं, कुणाला प्रवेश द्या प्रवेश घ्या, आमचा काय विषय नाही. आमचं एवढीच मागणी आहे की प्रामाणिक कार्यकर्ता जो खरंच झटलाय, खरंच लोकांसाठी काय तर केलंय आणि तुमचे टीम पाठवा, तुमचं सर्व पाठवा, खरंच कोण काम केलं तुम्हाला त्या माध्यमातून तुम्हाला समजेल. ही जी लोक आलेत ही फक्त लोक दीड दोन महिन्यासाठी तिकीटसाठी आलेले आहेत आणि दोन महिन्यानं जर भारतीय जनता पार्टी आव्हान न्याय दिला तर ती तीच लोक आमच्या विरोधात परत काँग्रेस किंवा तुतारीच्या चिन्हावर लढण्यास तयार आहेत. आणि प्रामाणिक जनता आमच्यासोबत कायम पाठीमागे, कारण आम्ही कायम दिवस रात्र सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत पायाला भिंगरी लावून फिरतो. आमदार विजयकुमार देशमुखच्या माध्यमातून शहर उत्तरला रेकॉर्ड ब्रेक निधी असा देऊन आज कुठल्याही गल्ली बोळात जावा, तुम्हाला फक्त आमदार विजयकुमार देशमुख मालकांचा बोर्ड दिसेल तुम्हाला, कारण प्रामाणिक काम केले. आम्हाला काय गटाधडाच्या राजकारण पडत नाही, आम्ही प्रामाणिक काम केले, आम्हाला पक्षाने न्याय द्यावा एवढीच माझी विनंती आहे. नावं सांगत काय तुमच्या न्यूजला सगळे नावं लिस्ट आल्या, आमच्याकडे का वधून घेता, म्हणजे आमच्या तिथं मारामाऱ्या अहो ती गुणप्रवृत्ती जो काय आमचे आमची परिस्थिती नाही त्यांच्या लढायची. ठीक आहे, वाद वगैरे काय नव्हता. शरद मॅडम शरद झाले तो आणि शरद मॅडमनी काय बोलले की तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करत नाही. मी आज तुम्हाला सगळे आमचे पोस्ट, आम्ही जी काय काय कामं केले सगळे तुम्हाला दाखवतो. त्या मन की बात कार्यक्रम पासून भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश लेवलवर जेवढे कार्यक्रम येतात ते आमदार साहेबांच्या ऑफिसमधून आम्हाला निरोप येतो आणि आम्ही सगळे फॉलो करतो. तो सगळे कार्यक्रम आम्ही फॉलो करतो आणि सगळे कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे आम्ही हे करतो. काय विषय, मी एवढा मोठा म्हणून नाही साहेब.